फायनल में.
चला सगळे खाली व्हा, गणेशराव सगळे खाली व्हा, चला.
हा, लाल काशीमधील श्रेयस होळकर जातेगावचा पैलवान, निळा काशीमधील ज्ञानेश्वर येलभर मोठेवाडी.
शाबास, तू तुझं काम करत राहा, बोटाकडे नको लक्ष देऊ, तू तुझं काम करायचंय. शाबास, हा बरोबर आहे.
एक गुणाची कमाई श्रेयस होळकर.
बरोबर करतोय बरं का, तुझं काम करायचं, तुझं काम करत राहा. हा बरोबर आहे, ती येते बघ. हा चल, ती येते.
वॉर्निंग दिली आपा, कुस्ती करा, पाठीमागे सरकू नका. पंच लगेच रेफरी वॉर्निंग देत असतात, हे नियम लक्षात घ्या. बघा पॅसिव्हिटीज लगेच दिली. ऍक्टिव्हिटी पिरियड
हा जागेवर आता येतंय बघ ती.
30 सेकंदाची ऍक्टिव्हिटी पिरियड हा दिला जातो. 30 सेकंदात त्या पैलवानाला सांगितलं, निळाला, निळा काशम परिधान केलेला ज्ञानेश्वर येलभरला 30 सेकंदात गुण घ्या, अन्यथा प्रतिस्पर्ध्याच्या खात्यात गुण जमा होईल. एक गुण जमा झाला श्रेयस होळकरच्या खात्यात. एकूण 2 गुण, पहिला एक गुण मिळवलेला आहे. 2 गुणाची कमाई श्रेयस होळकरची.
गडबड नाही, शांत जागेवर होतंय काम आपलं, पक्का होतंय.
Pradeep Botre referee, Sagar Markand NIS आखाडा प्रमुख, अनिल तरंगे साईड पंच आणि ज्युरी ऑफ अपीलचे आंतरराष्ट्रीय पंच मारुती तात्या सातव पाटील, ही सर्व पंच मंडळी लाईव्ह पाहणाऱ्या मंडळींच्या सूचना येत आहेत. या ठिकाणी कॉमेंट्री म्हणून महत्वाच्या कुस्तीला माईक सुद्धा कंट्रोल करावा लागतो. अटीतटीची लढत असते, अटीतटीची लढत, त्यामुळं क्षणाक्षणाला उत्कंठा तमाम कुस्ती शौकीन आणि मैदानाला स्टेडियमला शांतता आणि स्तब्धता आली, इतकी भिनली नसन.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले एक नामवंत मल्ल बापूसाहेबजी नरके आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मनापासून सरच्याचं स्वागत.
30 सेकंदाची विश्रांती आणि लगेचच निर्णायक फेरीला प्रारंभ म्हणून शेवटच्या क्षणापर्यंत या कुस्तीचा थरार.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं प्रफुल्ल शेठ शिवले, मंगलमूर्ती डेव्हलपरचे सर्वेसर्वा यांचे चिरंजीव यशराज शिवले आपण उपस्थित आहात. मनपूर्वक स्वागत. यांच्याकडून एक बुलेट गाडी पुरुष विजेत्यासाठी.
निर्णायक फेरीला प्रारंभ. आक्रमक झालेला श्रेयस होळकर प्रत्येक हल्ला परतवण्याचा प्रयत्न. दरम्यान रेड झोनच्या बाहेर कुस्ती, 2 गुणाची कमाई, एकूण 4 गुण श्रेयस होळकरच्या खात्यामध्ये जमा. वेळेनं आणि नियमानं ही कुस्ती बांधली गेली.
जवळपास येऊन थांबलेले.
एक एक क्षण लाख मोलाचा आहे दोन्ही पैलवान. अतिशय सावध पवित्रा दोघांचाही. फायनलला जाण्याच्या इराद्याने दोघेही पैलवान आमने सामने. शबास श्रेयस, शबास ज्ञानेश्वर.
सर पुढली कुस्ती बोलवा.
किरण पवार अण्णाबोर लाल काशीम मॅट जवळ या. सागर गव्हाणे निमगाव माळुंगी निळा काशीमध्ये मॅट जवळ या पटकन पैलवान. लाख मोलाचं 1 मिनिट 1 सेकंद. खेमीची पकड समोरून, श्रेयसची काठी की टक्कर. म्हणून एक एक क्षण महत्वाचा आहे. पहा, पट काढण्याचा प्रयत्न ज्ञानेश्वरचा, तोही हल्ला धुडकवला श्रेयसना. परत पटात मुसंडी, परत हल्ला धुडकवला, खेमीची पकड केली श्रेयसना. बळाचा आणि बुद्धी चातुर्याची ही शास्त्रोक्त सांगड पहा. बळ आणि बुद्धी चातुर्य ही शास्त्रोक्त सांगड आहे. बळाशिवाय बुद्धी चातुर्य थिट पडतं आणि बुद्धी चातुर्याशिवाय बळ लुला पडतं. म्हणून शक्ती आणि युक्तीचा विसलवर लक्ष द्या. काही क्षण बाकी.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं ज्यांनी मांडवगण मुक्कामी शिरूर केसरी कुस्ती स्पर्धा यशस्वीपणे केली ते या ठिकाणी उपस्थित असलेले फराडे, सुधीरराव फराडे, घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं मनापासून अभिनंदन.
आणि फायनलला प्रवेश श्रेयस होळकर जातेगाव. अभिनंदन पैलवान.
या ठिकाणी हे दोघं बी थांबा.